हर जोर जुलूम के टक्कर में, हर जोर जुलूम के टक्कर में अशा हरामखोरांचे करायचे काय? अशा हरामखोरांचे करायचे काय?
माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना रोज राज्यात घडत असल्याचे चित्र आहे. तर काळीमा फासणारी घटना पालघर जिल्ह्यातील dahanu येथील नरपड या ठिकाणी घडली आहे. एका नराधमाने आठ वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केले आहेत. या नराधम हा नराधम साठ वर्षाचा असून नातीच्या वयाच्या मुलीसह दुष्कृत्य केल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. खाऊचं आमिष दाखवून एका साठ वर्षाच्या नराधमाने आठ वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर या घटनेमुळे आज dahanu बंदची हाक दिली असून आज सकाळी निषेध मोर्चा काढण्यात आला होता. प्रजासत्ताक दिनी तालुक्यात घडलेल्या आठ वर्ष बालिकेवरील अत्याचाराच्या संतापजनक घटनेमुळे dahanu तालुक्यात तीव्र रोष पसरला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज तीन फेब्रुवारीला dahanu बंद करण्यात आले आहे. आज पूर्ण दिवस dahanu बंद आहे. आदिवासी एकता परिषद आणि स्थानिक आदिवासी समाजाने या बंदचे आवाहन केले असून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे ठरवले आहे. आज सकाळी नऊ ते सायंकाळी पाच आज सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत व्यावसायिक, व्यापारी आणि नागरिकांनी बंदमध्ये सहभागी होण्याचे निश्चित केले आहे. तसेच न्याय आणि कठोर कारवाईच्या मागणीसाठी आज सकाळी साडेदहाच्या सुमारास निषेध मोर्चा काढण्यात आला होता. या नराधमाविरोधात मोर्चामध्ये विविध घोषणाबाजी करण्यात आली. तसेच या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणीही यावेळी केली. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला तसेच पुरुषांचाही सहभाग होता. या आंदोलनाची माहिती dahanu police महसूल विभाग व नगर परिषदेला देण्यात आली होती. यापूर्वी गुरुवारी तीस जानेवारीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, जनवादी महिला संघटना आणि अन्य सामाजिक संघटनांनी निषेध मोर्चा काढला होता. सागर नाका तारपा चौक ते dahanu रेल्वे स्थानक दरम्यान शेकडोहून नागरिकांनी सहभाग घेतला होता. यात आरोपीस कठोरात कठोर शिक्षा, पीडितेच्या कुटुंबाला तातडीची मदत आणि अशा घटनांच्या पुनरावृत्तीला आळा घालण्यासाठी प्रभावी उपाययोजनांची मागणी करण्यात आली होती. या घटनेनंतर dahanu तालुक्यात प्रचंड संताप असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून होत आहे. नागरिकांनी पीडितेला न्याय मिळावा आणि भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना व्हाव्यात अशी मागणी केली आहे. दरम्यान dahanu बंदमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे.